खरीप हंगाम तोंडावर आलेला आहे. शेतकऱ्यांना खताची आवश्यकता भासायला लागलेली आहे. युरिया सुपर फॉस्फेट डीएपीचे तुटवडा जाणवायला लागलेला आहे. आणि जी खतं सबसिडाईज आहेत सबसिडीवर मिळतात त्या खताबरोबर दुसरं न खपणारं खत मग ते नॅनो युरिया असेल किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असतील किंवा बाकी कुठलीही खतं असतील ती घेतल्याशिवाय युरिया मिळणार नाही सुपर फॉस्फेट मिळणार नाही <clears throat> डीएपी पोटॅश मिळणार नाही. अशा प्रकारची सक्ती हे जे खत कंपन्यांचे स्टॉकिस्ट आहेत ते करायला लागलेले आहेत. कृषी मंत्री मुख्यमंत्री फक्त घोषणा करतात. प्रत्यक्षामध्ये तसं घडताना दिसत नाही. त्याचबरोबर अनेक ठिकाणी एम आर पीपेक्षा पाच पन्नास रुपये जास्त पैसे घेऊन युरियाची विक्री व्हायला लागलेली आहे हेही दिसून आलेलं आहे. माझी सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे. एम आर पीपेक्षा एक रुपया सुद्धा कुठल्याही विक्रेत्याला देऊ नका. लिंकिंगची जर का सक्ती करण्याचा प्रयत्न केला स्टॉक असून सुद्धा जर का खतं देण्यास नकार दिला तर त्या विक्रेत्यांची नावं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला कळवावीत. वेळ प्रसंगी कायदा हातात घेऊन दुकान फोडून आम्ही शेतकऱ्यांना खतं वाटप केल्याशिवाय सोडणार नाही. पण एमआरपी पेक्षा एक रुपया आमच्याकडून द्यायला मिळणार नाही आणि लिंकिंग अजिबात सहन करणार नाही. लिंकिंग पद्धतीनं खत विक्री करण्याचं सर्रास चालू आहे. कृषी मंत्री मुख्यमंत्री किती वल्गना करत घोषणा करत विक्रेते त्यांचं ऐकायला तयार नाहीत कंपन्या त्यांचं ऐकायला तयार नाहीत. आणि याचं एकमेव कारण की सबसिडाईज खतं ही पहिल्यांदा सुपर स्टॉकिस्टकडे येतात आणि त्याच्यानंतर ते छोट्या विक्रेत्याकडे जातात. इथंच खरा घोळ आहे. सरकारची जर प्रामाणिक भावना असेल प्रामाणिक भूमिका असेल की खत लिंकिंग होऊ नये आणि एम आर पी पेक्षा जास्त दरानं खत विक्री होऊ नये असं जर वाटत असेल तर छोट्या विक्रेत्यांना थेट कंपन्यांनी खत पुरवठा करण्यासंदर्भातला शासन निर्णय करावा. मध्ये डीलरची काही आवश्यकता नाही. हे केलं तर खऱ्या अर्थानं लिंकिंगला आळा बसेल. परंतु मग कृषी मंत्र्यापासून ते कृषी अधीक्षकांच्या पर्यंत आणि कृषी सेवकापर्यंत या सगळ्यांना हप्ते मिळणार नाहीत. ही हप्तेबाजी बंद पाडायचं असेल ही लिंकिंग पद्धत बंद करायची असेल कृषी मंत्र्यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी घोषणा करावी की खतं ही थेट छोट्या विक्रेत्यांना ऑनलाईन पद्धतीनं द्यावीत. आपोआपच हे सगळे गैरप्रकार बंद होतील.